Hi, good morning, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या duniyaत तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि करायचे मला आता फराळाचं, आणि फराळाची सुरुवात करायची होती. तोपर्यंत बघते तर काय गॅस पूर्ण बंद पडला आहे. काय झाले काही कळेना गेले. म्हणलं आता सोनूला तर सांगितले आता चेक कर म्हणून, काय करता येते का घरच्या घरी बघायचं, नाहीतर मग गोलाईमध्ये जायचं आणि गॅस नीट करून घ्यायचा आहे. पण होता होईल तेवढं आमच्या आम्ही घरी करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मी पण त्याला मदत करायला मला जेवढं काही समजतंय. आणि त्यानं तर पूर्ण गॅस नीट करण्यासाठी सगळं सामान घेऊन बसलेलं आहे. आणि आता बघू काय काय होते ते. माझी झालेली आहे देवपूजा आणि आता राहिलेली कामं करून घेणार आहे. आणि एक साईडला अगोदर आपल्याला शेगडीचं काम पूर्ण करायचं आहे आणि नंतर राहिलेली कामं बघता येते. देवपूजा करून घेतलेली आहे, बघू शकता. आणि मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. जर माझ्या कुणाला रांगोळी आवडत असतील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा आपलं सोनू सगळं साहित्य घेऊन बसलेलं आहे. पेस्ट, काटा पिन, मारतूल, पाणी, ब्रश, राहिलं सहिलं वॅसनील, सगळे काय काय करता येईल सगळे तरीके आजमावायला लागलाय ते. सगळे प्रयत्न त्याचे चालू आहेत की कसा गॅस आपला आता नीट होणार आहे. आणि पाठीमागं बघू शकता एवढी घाण पडलेली आहे. आणि गॅस तर एवढा स्वच्छ असते पण घाण कशाने होती एवढी. आणि माझं फराळाचं करायचं राहिलेलं आहे. आता बघू आता किती वाजतात ते. आणि तोपर्यंत मी वरती माझे राहिलेले कामं करून घ्यायले, म्हणजेच गॅसची थोडीशी साफसफाई करून घ्यायला लागली, कारण आता बटणं ते सगळे निघालेले आहेत. लिक्विड हे टाकलेलं आहे या बटणांवरती. आणि 10 मिनिट झाले, हे बटणं मी व्यवस्थित घासून घेणार आहे. आणि खाली तोपर्यंत सोनूचे कामं चालू आहेत. आता बटन छान भिजले गेले तर आता दोन्ही व्यवस्थित साफ करून घेते. आणि किती स्वच्छ ठेवलं तर कसं एवढे चिकट होतात कळत नाही, त्याला अन्नाचे कण लागून बसतात. साफ करण्यासाठी घेतली बताई. आणि हा गॅस कसा खूप जुना आहे. काय वाटतंय, होईन का चालू मग?
होईल ना, ट्राय करू.
किती वाजता फराळाचं खायला भेटेल मग मला?
बघून वाटायला की 2 वाजता.
बघा, जेवढा आपला गॅस लवकर होणार आहे तेवढं मला खायला भेटणार आहे फराळाचं, नाहीतर मग काय खरं नाही. आज फक्त शेंगदाणे खाऊन बसावं लागणार आहे.
असे बघून भुईमुगाच्या शेंगा घरी घालून तेच खाऊन बसायचं मग आज.
आज घेतलेल्या आहेत भुईमुगाच्या शेंगा आणि आमच्या इकडे 80 रुपये किलो शेंगा आहेत. तुमच्या इकडे काय भाव आहे? आणि त्याच्यामुळे शेंगा घेतलेल्या असावे मी की गॅस जर नीट नाही झाला तर कमी कमी शेंगा खाऊन तरी बसता येईल आपल्याला. आणि बघा, हे पण मस्त बटन निघालेलं आहे आता. आपली मेहनत रंगलाई म्हणल्यासारखं झालंय. मस्त स्वच्छ निघाले, बघू शकता, एकदम क्लीन क्लीन निघालेलं आहे. नाही होईल का रे बा? बघा, डबलदा बटणं काढलेत आता गॅसच्या शेगडीचे आणि थोडीशी साफसफाई केलेली आहे. आणि राहिलं सायला आता हे दिदीची वायर बेंडिंगची तार आहे आणि ते सुद्धा उपयोगाला आणलेली आहे. एवढे सगळे हत्यार अवजार आपले वापरण्यात आलेले आहेत. आता झालेलं आहे बरंचसं काम. आता लावून घ्यायचे आपल्याला बटन.
काय वाटतं, होईल का चालू?
काय माहिती आहे, भगवान भरोसे.
भगवान कसं काय, आपल्याच भरोशावर आहे.
खालून केलं का आता?
येईना गेलाय वास कसला.
झाला गॅस चालू आणि आहे त्याच्यापेक्षा फुल चालायला दिसायला चालायला ना बाळी फुल वाटायला लागलाय पहिल्यापेक्षा.
हो, गरम आहे.
चला, आता राहिलेली कामं करायची आणि आपल्याला करून घ्यायचे फराळाचं. छान झालं की फिरायला आता पटकन.
झालं. हे बघा आता राडा. अगोदर हे सगळा राडा मला आवरून घ्यायचा आहे. एवढी घाण निघालेली आहे, आणखीन झाडलं तर थोडीफार घाण निघणार आहे. आता सगळं आवरून घेते आणि नंतर फराळाचं करायचं आहे आपल्याला. शू.